कधी हं?
म्हणा ना. म्हणा ना.
काय म्हणू?
गाणं.
पायवर काय?
म्हणा ना. पायाचे कशाला ऐकायचं असतंय?
असं आहे का? मला माहित नव्हतं.
पाय दिसतंय थोडंच, ते ऐकावं लागतंय.
अय गाणं म्हणू नको आता पुन्हा पुन्हा, तुझ्या नाकावर मारीन बुका.
हम्म.
आता माय
चपट करून टाकतात म्हणा.
कसं आहे?
चांगले.
गाणं.
<laughs> मला वाटलं नाकात म्हणले कसं आहे.
तो ना खाय असं लांबलं चक. म्याव म्याव करते तुझं नाक, म्याव म्याव.
हम्म. म्याव म्याव कसं म्हणते का मांजर आहे काय?
बरं, आज काय आहे? आज
झालाय स्वयंपाक, चला जेवायला.
हा? कटाळा आला रे आज बघ.
उडदाची डाळ केली आज.
आज असे हातपाय नेन दुखू लागले मरणाचे. नाही म्हणलं आता चला घरी जाते लवकर, नाही तिला नव्हतं लवकर लवकर.
काऊन?
मित्रांनो, आज हाय उडदाची डाळ आणि चपात्या सकाळच्या.
नाही हो, म्या केल्यात चा पोळ्या बी.
घाल बरं.
बाजऱ्याच्या भाकरी केल्यात मी.
शपथ घाल बरं.
भात केलाय, बाजऱ्याच्या भाकरी केल्यात.
असं आहे का?
डाळ केली. चला, येत बी नाही जेवायला पटकन.
आ?
जेवायला निघत नाहीत पटकन.
मग आता काय, आता जायचं लगेच निघायचं आता जेवायचे मित्रांनो. आज लवकर जेवायचं मित्रांनो आणि लवकर आराम करायचा, कारण की मी आज सकाळी जेवणच नव्हतं केलं. मी घेतलं आता मुळ्याचं औषध सुरू केलं आजपासून, ते घ्यायचे मला सहा दिवस.
आज बघा, चिंचाची मा मध्ये बैलगाडीच्या वावरात स्वयंपाक चालू आहे.
चला बाय.